नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे काही आजपर्यंत आपण प्रेम दिलं, आत्तापर्यंत आपण प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या 3 वर्षामध्ये आपण 75,000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहोत. 2024मध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना नवनवीन अपडेट, विशेष म्हणजे आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी जे D.Ed B.Ed करून येत्या काळामध्ये आपल्याला 100% शिक्षक व्हायचंय हे मनामध्ये असतं, तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, या सर्व शिक्षक मंडळींना सर्वात प्रथम नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण TET आणि CTET यातला फरक जाणून घेणार आहोत. तर TET म्हणजे काय, तर टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. मित्रांनो, महा TET महाराष्ट्राची TET असते. प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या राज्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा ठेवलेली आहे. त्यानंतर CTET म्हणजे पूर्ण ऑल इंडियाची असते. मित्रांनो, जर बघितलं या दोन्ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला शिकवण्याचा जे काही पात्रता लागते ती कंप्लीट केलेली असणार आहे या परीक्षा पास केल्यानंतर. विद्यार्थी मित्रांनो, CTET अगोदर ऑनलाईन व्हायची, आता CTET परीक्षा ही ऑफलाईन होणार आहे, ऑफलाईन परीक्षा होणार आहे. आणि महा TET अगोदर ऑफलाईन व्हायची, आता ऑनलाईन परीक्षा होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही परीक्षेचा एकत्रित व्यवस्थितरित्या आपल्याला अभ्यास करता येतो. आणि दुसरी गोष्ट असं आहे, आता या परीक्षा दोन्हीही परीक्षा IBPS घेणार आहे, लक्षात ठेवा. कोण घेणार आहे? IBPS या दोन्हीही परीक्षा घेणार आहे. IBPS म्हणजे काय आहे हे समजून घ्या. ही एक प्रायव्हेट संस्था आहे. त्या प्रायव्हेट संस्थेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये परीक्षेचं अरेंजमेंट केलं जातं, जे की महाराष्ट्रामध्ये सर्वांना IBPS म्हणजे माहीतच असणार आहे, कारण सर्व परीक्षा या IBPS पॅटर्ननुसार होत आहेत, IBPSच्या या संस्थेमार्फत होत असतात. मित्रांनो, लक्षात घ्या, CTET already IBPS घेते. CTET मध्ये काही चेंजेस झाले का ऑफलाईन झाली तरीही याच्यामध्ये सुद्धा महा TET मध्ये सुद्धा सिलेबस तोच राहणार. सिलेबसमध्ये अभ्यासक्रमामध्ये कुठलाच फरक जाणवणार नाही किंवा कुठलाच फरक पडणार नाही. विषय असेल प्रश्न जे काय आधी मानसिकता त्यांची कशी होती महाराष्ट्र परीक्षा परिषदेची, त्याच्यामध्ये प्रश्नाच्या मानसिकतेमध्ये बदल होणार आहे. प्रश्नांच्या मानसिकतेमध्ये जे काही IBPS पॅटर्नची धर्त आहे किंवा त्या IBPS pattern जसा आहे त्या पद्धतीने प्रश्नांची पातळी असणार आहे, लक्षात घ्या. सिलेबसच्या बाबतीत जर विचारात घेतलं, IBPSने तुमची मागची टेट एक्झाम सुद्धा घेतली अभियोग्यता चाचणीमध्ये. बऱ्याच विद्यार्थ्यांची क्वेश्चन होते की सर परीक्षेचा पॅटर्नच वेगळा होता, वेगळा काहीच नव्हता. त्यांनी सांगितलं होतं बुद्धिमत्ता, पण हार्डनेस सांगितलं होतं का? नाही. त्यांनी सांगितलं होतं गणित, हार्डनेस सांगितलं होतं का? नाही. त्यामुळे त्यांनी गणित सांगितलं होतं म्हटल्यानंतर, बुद्धिमत्ता सांगितलं होतं म्हटल्यावर सगळे टॉपिक व्यवस्थितरित्या प्रिपरेशन केल्याशिवाय आपल्याला ते गणित किंवा ते बुद्धिमत्ता आपल्याला सोपं जाणार नाही, हे डॉट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला तयारी करताना विषयानुसार तयारी करणं गरजेचं आहे. इकडे काय भेटतं, तिकडे काय भेटतं, तिकडे काय भेटतं, मला नोट्स आयत्याच भेटतील का, आयत्या नोट्स मी वाचून पास होणार का, हे मनामधून सर्वात प्रथम काढून टाका. लक्षात घ्या, तुम्हाला जर ही परीक्षा क्रॅक करायचीच असेल तर मित्रांनो या परीक्षेसाठी रेफरन्स बुक वापरावेच लागतील. रेफरन्स बुकचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला आहे. ते बुक तुम्हाला वारंवार वाचावं लागेल, त्याचा सिलेबस पूर्ण करावा लागेल. तेव्हा IBPS असू द्या या कुठलीही संस्था असू द्या, कसाही पेपर काढला तरी आपल्याला त्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर विद्यार्थी मित्रांनो अडचणी येणार नाहीत. या दोन्ही परीक्षा एकदाच क्रॅक होतील. आता हा झाला पहिला टप्पा, पण नंतरचा टप्पा जो काही अभिज्ञता चाचणीचा असतो टेट एक्झामचा, तुम्ही सामाजिक समाजशास्त्राचे असू द्या, तुम्ही मॅथ सायन्सचे असू द्या, तुम्ही BCom B.Ed केलेला असू द्या, कुठलेही असू द्या, किंवा BA B.Ed BA D.Ed काहीही असू द्या, दोन्ही याच्यासाठी जे की 5वी ते 8वी असेल किंवा पहिली ते 5वी असेल या दरम्यान एकच परीक्षा घेतली जाते. तिचा पॅटर्न जर बघितला सर्व काही गणित या विषयावर अवलंबून आहे. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर जास्त भर दिलेला आहे. मग मित्रांनो आत्तापासूनच विचार करा, तुम्हाला ही फक्त TET परीक्षा क्रॅक करायची नाही, TET plus TET exam सुद्धा क्रॅक करायची. तेव्हा तुम्ही TETला जर इथे खुतून बसलास किंवा TETच तुमच्याकडून निघत नसेल तर टेट एक्झाम सुद्धा तुम्हाला क्रॅक होणं अवघड जाणार आहे. सातत्यपूर्ण अभ्यास करावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचा मधला मार्ग कुठलाच नाहीये. शिक्षक होण्यासाठी कुठलाच मधला मार्ग ठेवलेला नाही शासनाने. तुम्ही जर आत्ता संस्थेवर काम करत असाल, संस्था चालकाला स्पष्ट विचारा, माझी जागा रिक्त असेल तरच मला कामावर ठेवा, मला कोणत्या पद्धतीने तुम्ही मला कंटिन्यू करणार आहात हे सुद्धा तुम्ही त्यांना जाणून घ्या, त्यांच्याकडून विचारून घ्या. तुमचा आयुष्याचा काही कालावधी, काही वर्ष तुम्ही वाया घालवत तर नाही, एकदा निरखून बघणं गरजेचं आहे. आता आपण या परीक्षेवर वळू. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, या महाराष्ट्रामध्ये TET परीक्षा ही 4 लाख लोक देतात. किती लाख लोक देतात? 4 लाख. यापैकी फक्त 3.5% रिझल्ट लागतोय. हा हायेस्ट आहे मित्रांनो, 2% 2.5%च रिझल्ट लागतो खऱ्या अर्थाने, म्हणजे 97% लोक फेल होतात, लक्षात घ्या. त्यानंतरचा विषय आहे हा जर बघितलं, याचा बी रिझल्ट जर बघितला ऑल इंडिया 20% लागतो आणि MH मध्ये जर विचारात घेतलं मित्रांनो दरवर्षी 7 ते 8च हजार लोक पास होतात दरवर्षी म्हणतोय, 7-8 हजारच लोक पास होतात. त्यामुळे याचा जर एक दोन दीड दीड 2%च रिझल्ट लागतो. ऑल इंडियामध्ये सुद्धा 20% लागत असला तर महाराष्ट्रातले 1.5-2%च लोक ही परीक्षा क्रॅक असतात. आता विशेष म्हणजे महिलांनो लक्षात ठेवा, सर्वाधिक मेरिट तुमचं लागू शकतं. कारण काय, पुरुषांची इकडे येण्याची जी काही सध्याची पिढी आहे, पुरुष मंडळी D.Ed. B.Ed. केलेली असतील ते पण ते काय करतात, सध्या कुठल्या बिझनेसमध्ये गुंतलेले आहेत, कुठेतरी काम करतात, काहीतरी शाळेवर काम करतात, म्हणजे नोकरीच्या व्यवसायामध्ये गुंतले आहेत. त्यामुळे या परीक्षेकडे त्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिसून येते. कारण टेट एक्झामचा स्कोरिंग जर बघितला, महिलांना जास्त आहेत पुरुषांच्या तुलनेमध्ये मार्क. त्यामुळे तुम्हाला सतर्क राहणं गरजेचं आहे, टेट एक्झाम असू द्या किंवा TET exam असू द्या. आता याचे जर विषय एकत्रित विषयाचा अभ्यास करता येतो का? यस, का नाही करता येणार? सिलेबस सेम आहे मित्रांनो, लक्षात घ्या. CTET किंवा TET फक्त लँग्वेजचा फरक पडतो. ही परीक्षा जर बघितली TET exam, CTET exam एकतर हिंदीमध्ये घेतली जाते किंवा इंग्लिशमध्ये घेतली जाते, दोनच लँग्वेजमध्ये घेतली जाते. आपले हे मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये घेतली जाते, इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये घेतली जाते. पण विषय काय आहे बघा, तुम्ही जर इंग्रजी माध्यमातले असू द्या किंवा मराठी माध्यमातले असू द्या, कुठलेही असलात तरी तुम्हाला तेच प्रश्न असतात, वेगळे प्रश्न काहीच नसतंय. म्हणजे तेच प्रश्न, फक्त लँग्वेजमध्ये फरक पडतो. आता हेच बघा विद्यार्थी मित्रांनो, CTETचं जर एक्झाम बघितली, याच्यामध्ये तुम्हाला CDP आहे, म्हणजेच चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम, पेडॉलॉजी वगैरे या गोष्टी विचारल्या जातात, येतातच. याच्यामध्ये सुद्धा बालमानस आहेच. आता वेगळा विषय आहे का हो हा? अजिबात नाही, फक्त लँग्वेजचा फरक पडतोय. लँग्वेज तुम्हाला कव्हर करणं गरजेचं आहे. मला तुम्हाला सांगायचं एक गोष्ट आहे, ज्यांची हिंदी कच्ची आहे, इंग्लिश कच्ची आहे, त्या विद्यार्थ्यांनी याच्या नादी लागण्याऐवजी याच्या नादी लागला तर लवकर पास होणार आहात. CTET आली करा अभ्यास, TET आली करा अभ्यास, कोणतंही दडवत नाही, कोणतीही लँग्वेज आपल्याला स्पष्ट जमत नाही. त्यामुळे एकच परीक्षा टार्गेट करून पास करा. माझं म्हणणं, स्पष्ट म्हणणं, टार्गेट करायचं परीक्षेला, पास करून टाकायचं, विषय मिटवून टाकायचा. आयुष्यभरासाठी तुम्हाला दुसरी TET देण्याची गरज नाहीये. पहिली किंवा दुसरी कोणतीही तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला या TET exam पहिली द्यायची का दुसरी द्यायची आपण ठरवायचं. त्या परीक्षेचा सिलेबस काढायचा, बाजारात जायचं, पुस्तक आणायचं, योग्य मार्गदर्शन मिळवायचं. विद्यार्थी मित्रांनो, सगळं आणले पण आपल्याला वाचायची तयारी नाही किंवा मार्गदर्शन करणारा योग्य व्यक्ती नाही, त्यावेळेस सुद्धा फेल होण्याची चान्सेस जास्त असतात. आता 4 मार्कांना राहिले काय, 10 मार्कांना राहिले काय, 50 मार्कांना राहिले काय, तुम्ही एकही मार्कांना राहिले नाही पाहिजे. ही पात्रता परीक्षा आहे, याच्यामध्ये तुम्हाला लगेच नोकरी लागणार आहे का? नाही. ही CTET exam ही पात्रता परीक्षा आहे. पात्रता परीक्षा तुम्हाला पात्र व्हायचंय, त्यानंतर टेट एक्झामसाठी तुम्ही क्वालिफाय होणार आणि त्यानुसार टेट एक्झाम देणार आहात. आता बरेच विद्यार्थी D.Ed केलेत आणि काय केलेले आहे, D.Ed केलेत आणि फॉर्म भरला, टेट एक्झाम दिली, चांगले गुण आले, चांगले गुण आले बरं का. आता ते फ्रॉड समजलं जातं, ॲक्च्युअलमध्ये फ्रॉड समजलं जातं, कारण त्यांना कंपल्सरी D.Edच्या विद्यार्थ्यांना TET pass करणं गरजेचंच आहे, कारण त्यांना शिकवण्याची संधी कुठे आहे? 1 ते 5 आहे. 1 ते 8 पर्यंत तुम्हाला कुठली ना कुठली TET परीक्षा पास होणं गरजेचं आहे. म्हणून दोन्हीही TETच्या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण होणं गरजेचं असतं, अपेक्षित असतं. त्यानुसार तुम्हाला येत्या काळामध्ये व्यवस्थितरित्या मार्गदर्शन मिळण्याचं ठिकाण म्हणजे आपलं Grow academy आहे. मित्रांनो, आपले ऑनलाईन लेक्चर सुद्धा चालू झालेले आहे. या हा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करून तुम्ही सिलेबस असेल, लेक्चरची माहिती असेल, ऑन डिटेल क्लासची माहिती असेल, सर्व विषयांची माहिती तुम्ही मिळवू शकता. व्हॉट्सअप करू शकता. कुंडे सर या नावाने सेव्ह सुद्धा करा नंबर. अशा पद्धतीने तुम्ही जे काय IBPSचं पॅटर्न आहे, CTETचा अभ्यास करताना TETचा अभ्यास कसा करावा याबद्दल जे काही शंका होत्या मनामध्ये त्या निरसन झाले असतील मला नक्कीच वाटते. पण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर TET किंवा CTET crack करायचं आहे ना, आत्तापासून अभ्यासाला लागा. आत्तापासून अभ्यास खूप करणं गरजेचं आहे. आता 21 तारखेला तर CTET exam आहे, अभ्यास केला नसेल आता याच्यातच कळून जाईल की आपण पास होणार आहोत का. पास म्हणजे काय रे बाबा, ओपनच्या विद्यार्थ्यांनी 90 मार्क आणि कास्टच्या विद्यार्थ्यांनी साधारणपणे कास्टच्या विद्यार्थ्यांनी 83 मार्क मिळवायचे. बस एवढंच आपलं काय आहे, टार्गेट आहे. 90 क्रॉस करायचे फक्त. 90 जे विद्यार्थी क्रॉस करतील ते 100% यशस्वी होणार. येत्या काळामध्ये TET pass brand लागणार, त्याच्या पुढे आपल्याला टेट एक्झामची तयारी करायला मोकळे होणार आहात. मित्रांनो, नंतरचा विषय असा आहे, 30,000 पदाची भरती आपली शिक्षक भरती होणार आहे, 100% होणार आहे, 100 त्यात काय कुठलीच काय अडचण नाही. पण त्याच्यानंतरचा टप्पा जो काय 20 ते 25 हजाराची भरती येईल मित्रांनो. आणि त्याच्या पुढे सुद्धा शिक्षक तर रिक्त होणार, कुठलंही डिपार्टमेंट रिक्त होतच जाणार, कंटिन्यू भरले जावेच लागणार. जिल्हा परिषदेच्या शाळा वरचेवर सुधारल्या पाहिजे यासाठी सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. त्या प्रयत्नाला थोडं थोडं यश येते येत्या काळामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा भर पडून विद्यार्थी मित्रांनो एक चांगले शिक्षक वर्ग निर्माण करण्यासाठी आपल्याला नक्कीच आपल्या Grow अकॅडमीच्या माध्यमातून फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, येत्या काळामध्ये आपण TETच्या बॅचमधून टार्गेट ठेवलेलं आहे, साधारणपणे 1 ते 1,500 लोक आपल्याला पास करायचे आहे. तुम्ही सुद्धा आपल्या संपर्क करू शकता आणि येत्या काळामध्ये यशस्वी होऊन आपला Grow अकॅडमीचा मानाचा तुरा एकदा अजून फडकू शकता. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.